सराटीकडनं बीडकडे चाललं होतं, मनोज जरांगे यांच्या रॅलीमध्ये होतं आणि आपल्यासोबत आता rajesh tope आहेत आमदार, आपण त्यांच्याशी बोलूयात. टोपे साहेब, तुम्ही सहभागी झाला, काही काळ तुम्ही या मोर्चामध्ये चालला सुद्धा आहात. मनोज जरांगे मागणी करतात आरक्षणाची, मुंबईकडे निघालेले आहेत, अजूनही तोडगा निघालेला नाही, काय सांगाल?
आपण एका ठिकाणी शांत, राम राम राम. आपण या ठिकाणी एकच मी सांगेल की माझ्या कारखान्याच्या समोरून, एकतर बाजूलाच antarwali sarati आहे, त्यामुळे कारखान्याच्या समोरून माझे सगळे समाज बांधव जात असताना मला त्यांचं स्वागत करणं, समाज बांधवांच्यासाठी त्या ठिकाणी त्यांना ह्या महत्त्वाच्या कार्यासाठी शुभेच्छा देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी त्यांना फक्त एक शुभेच्छा देण्याचं या निमित्ताने माझ्या रोडवरून जात असताना शुभेच्छा देण्याचं काम मी या निमित्ताने केलेलं आहे.
जरांगे एकीकडे म्हणतायत की त्यांना ओबीसी मधनं आरक्षण हवं आहे. आपण जर बघितलं तर सरकारने आधी बैठका घेतल्या, त्यांचं उपोषण मागे जावं यासाठी प्रयत्न केले, परंतु कुठला तोडगा निघाला नाही. अजूनही कशा पद्धतीने आरक्षण देणार आहे हेही सांगितलेलं नाहीये.
मला असं वाटतं की शासनाने पूर्ण विचार करूनच सगळ्या गोष्टी आश्वासनं दिलेली आहेत, त्यामुळे आश्वासनाची पूर्तता करण्याचं काम शासनाने करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण शासनाला माझी विनंती राहील की लवकरात लवकर हे जे काही आश्वासन आहे ते पूर्ण करावं.
काल अजितदादा एका ठिकाणी बोलताना म्हणाले की किती वेळा सांगितलं तरी त्यांनी नाव नाही घेतलं, पण ते तरी मुंबईला येत आहेत. एक प्रकारे त्यांनी जरांगेंना इशारा द्यायचा प्रयत्न केला. तुम्ही कसं बघताय याकडे?
नाही, मला वाटतं ही काय आहे, लोकशाही मार्गाने प्रामुख्याने हे आंदोलन चालू आहे आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की ही मागणी आहे तर त्या मागणीच्या अनुषंगाने योग्य ते निर्णय शासनाने घ्यावं. शासनाने बऱ्याचदा इथं येऊन काही शब्द दिलेले, ते शब्द पाळावेत.
मनोज जरांगे मुंबईकडे निघालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ 3 करोड जे मराठा बांधव आहेत ते मुंबईमध्ये दाखल होतील. सरकार अजूनही कुठे प्रयत्न करत नाहीये, बैठका होत आहेत पण तोडगा निघत नाहीये.
नाही, मला तेच वाटतं ना की सरकारजवळ खूप मोठी यंत्रणा आहे, कायद्याने टिकावं असं, कायद्यात बसावं, कायद्यात टिकावं अशा पद्धतीचं आरक्षण देणं हे मला वाटतं सरकारने मान्य केलेलं आहे आणि ते त्यासाठीच्या ज्या काही उपाय करायच्या असतील त्या उपाय करण्याच्या संदर्भाने शासनाने प्रयत्न करावा. मी शासनाचीच दिलेलं जे आश्वासन आहे त्या संदर्भात फक्त सांगतोय की हे शासनाने दिलेलं जे आश्वासन आहे ती पूर्तता करण्याच्यासाठी जे जे काही शासनाच्या दृष्टीनं करणं आवश्यक आहे ते शासनाने करावं.
जरांगे काल म्हणाले की 56 लाख नोंदी मिळाल्यात, पण अनेक नोंदी जे मिळाल्या त्याचं प्रमाणपत्र वाटप झालेलं नाहीये. प्रशासन आहे ते योग्य पद्धतीने काम करत नाहीये आणि सरकारही त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये.
नाही, मला वाटतं सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न गांभीर्याने घेतला पाहिजे, यात सगळ्या गोष्टी आल्या.
तर आपल्यासोबत आमदार rajesh tope होते आणि त्यांनी खरं तर काही वेळ त्यांनी मनोज जरांगेचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सहभाग घेतला. त्यांच्या कारखान्यासमोरनं जेव्हा हा सगळा मोर्चा गेला त्याच्यामध्ये ते काही काळ सहभागी झाले. जे मराठा बांधव होते त्यांच्याशी त्यांनी बातचीत करायचा प्रयत्न केला आणि एक प्रकारे या मोर्चाला त्यांनी समर्थन सुद्धा दिलेलं आणि त्यांनी असं सांगितलेलं की लवकरात लवकर सरकारने याच्यावर तोडगा काढावा, जेणेकरून मनोज जरांगेंना मुंबईपर्यंत जाण्याची वेळ येऊ नये. Camera person Gopal Harne sir, Rahul Gaikwad, Antarwali Sarati, Mumbai Tak.